करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपल्याला जेवढं प्राप्त झालेलं आहे, आपल्याला जेवढं काही मिळालेलं आहे त्यामध्ये समाधानी असलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण दुसऱ्यांचे हिसकावून खात असतो, परंतु दुसऱ्यांचे हिसकावून खाणाऱ्यामध्ये आपलं कधीच पोट भरणार नाही. भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे आपल्या वाटेला जेवढं काही प्राप्त झालेलं आहे तेवढ्यामध्येच आपण समाधानी असलं पाहिजे. कारण आपल्या किमतीचा आणि आपल्या हिमतीचा अंदाज कधी कोणाला कळू द्यायचा नाही. कारण समोरचा नेहमी आपल्या या दोनच गोष्टी शोधत असतो, आपल्याला असणारी किंमत आणि आपल्यामध्ये असणारी हिंमत समोरच्या व्यक्तीला कधीच कळता कामा नये. आपण सुद्धा स्पर्धेमध्ये उतरलेलो आहोत आणि समोरची व्यक्तीसुद्धा आपल्यासोबत आहे, परंतु आपल्यालासुद्धा तो यशाचा टप्पा गाठायचा आहे आणि त्या व्यक्तीलासुद्धा तो यशाचा टप्पा गाठायचा आहे. जर आपली किंमत त्याला कळली, आपलं गुपित जर त्याला कळलं, आपली हिंमत बघा जर लोकांपर्यंत आपली पोहोचली आणि तीच त्या व्यक्तीला कळली, तर ती व्यक्ती आपल्याला सहजपणे हरवेल. मग शेवटी काय आहे, बरोबर की नाही? यश समोर असताना संपूर्णपणे आपलं गुपित त्या व्यक्तीला कळलं. म्हणून ज्याप्रमाणे दुसऱ्यांचे हिसकावून खायचं नाही. आपल्याला एक वाईट सवय असते, आपण एखाद्या कार्यक्रमाला जात असतो, त्या कार्यक्रमामध्ये जेवणाची रांग असते बघा, जेवणासाठी लोक उभे राहतात, बुफे जेवण लावलेलं असतं. आता आपल्याला कधी न मिळाल्यासारखं आपण वागत असतो. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. भाग दिलेला आहे. आता आपल्याला शेवटी पोट भरायचं आहे. आपण सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेलो आहोत.
परंतु आपल्याला न मिळाल्यासारखं आपण तिथे वागत असतो. एवढा छान कार्यक्रम झालेला आहे, परंतु डोक्यामध्ये राग येत असतो, कारण त्या रांगेमध्ये खूप जण गर्दी करत असतात, आपल्याला काही मिळत नाही, बरोबर की नाही? त्या वाटीसाठी, चमच्यासाठी, प्लेटसाठी आपण इकडे तिकडे धावत असतो. परत प्रत्यक्षपणे आपल्या या टीसभर पोटासाठी आपण तिथे रांगेमध्ये उभे राहतो. बघा, शेवटी पहिलं गेलं तरी जेवण मिळणार आहे आणि नंतर गेलं तरी आपल्याला जेवण मिळणार आहे, परंतु आपला ध्येय कधी पहिला जातोय आणि कधी खुर्ची पकडतोय असं होतं की नाही? आपल्याला वाटतं की मला नंतर मिळणारच नाही आहे असं आपण करत असतो. जेवढं घ्यायचं तेवढंच आपण घेतलं पाहिजे ना आपल्या प्लेटमध्ये. पण आपण काय विचार करतो की संपूर्णपणे बघा आपल्या घरामध्ये कसा प्रसंग आहे, भाग समर्थांनी कसा दिलेला आहे. आपण घरामध्ये जेवण करत असताना आपल्या ताटामध्ये जेवढा भात, जेवढी भूक असेल तेवढाच आपण भात घेतो, जेवढी भूक असेल तेवढीच आपण चपाती घेतो. कारण अन्न फुकट जाता कामा नये, अन्न हे पूर्ण परब्रह्म आहे. ही शिकवण आपल्याला प्राप्त झालेली आहे नक्कीच. मग तिथे गेल्यावर त्या प्लेटमध्ये संपूर्णपणे प्लेट भरून जाते. जे आपण खात नाही ते सुद्धा आपण आपल्या प्लेटमध्ये घेतो आणि नंतर तीच वस्तू, तेच पदार्थ आपण फेकून देतो. मग ते अन्न नाही का? शेवटी अन्न आहे. अन्नाचा आपण अपमान केला. मग शेवटी काय झालं, दुसऱ्यांचं सुद्धा हिसकावलं. मग त्याने आपलं पोट भरलं का? नाही, उलट ते अन्न वाया गेलं. आपण खूप दूरवर पाहण्याच्या नादामध्ये चांगल्या गोष्टी अगदी जवळून सोडून देतो. जे तुमच्या जवळ आहे ना ते प्रेमाने आपण सांभाळलं पाहिजे ना. जे आपल्याला आवडतं त्यामध्ये आपण समाधानी असलं पाहिजे. थोडं खाल्लं तरी आपलं पोट भरणारच आहे. आपल्याला आनंद घेता आला पाहिजे, बरोबर की नाही? एक गुलाबजाम खाल्ला तरी मनाचं सार्थक होईल आणि 10 गुलाबजाम खाल्लं तरी मनाचं समाधान होईल. परंतु 10 गुलाबजाम झालं तर शरीराला त्रास आहे, एक गुलाबजाम खाल्लं तर पचण्यासाठी योग्य आहे, कारण ती एक इच्छा असते.
बरोबर की नाही? शरीरासाठी योग्य व्यायाम असणं गरजेचं आहे. अति केला तर शेवटी धोका आहे. मग त्याचप्रमाणे आपण जे अन्न खातोय, अन्न हे पूर्ण परब्रह्म आहे, परंतु जास्त खाल्लं तर बघा कंटाळा येतो, झोप येते, आळस येतो. म्हणजेच दुसऱ्यांचं कधी हिसकावायचा प्रयत्न करू नका हो. आपल्या वाटेला जेवढं प्राप्त झालं ना त्यामध्ये समाधानी राहा, आनंदी राहा, बस. समर्थ वचने. कारण का या आयुष्यामध्ये आपण जर पाहायला गेलो ना, मनुष्याचे जे विचार आहेत ना ते खालच्या पातळीपर्यंत आहेत. आपण ऑक्सिजन घेत असतो आणि कार्बन डायऑक्साईड सोडून देतो, आपण विज्ञानामध्ये शिकलो. परंतु जी एक लेवल असते बघा, जी एक पातळी असते, ती आता मनुष्य देहाने सोडूनच दिलेली आहे. आपण कसं वागायचं, कसं बोलायचं हे सुद्धा शिकलं पाहिजे ना. ज्याप्रमाणे आपण त्याच रांगेमध्ये सर्वांना ओरडत ओरडत गेलो तर आजूबाजूची पाहुणेसुद्धा, नातेवाईकसुद्धा आपल्याकडे पाहत राहतात. आयुष्य गोड आहे हो, फक्त समोरच्याला त्रास होईल असं जगू नका. समोरचा आनंदी कसा होईल हे समजून घेतलं पाहिजे. समोरच्याला त्रास देऊन जीवन जगणं कठीण आहे. कारण बघा कसा भाग दिलेला आहे, पुन्हा तोच भाग दिलेला आहे. कारण आपण डोळ्यांनी पाहतो, खुर्चीसाठी आपण भांडण करतो. आपण आपलं जेवण झालं बघा, प्रत्यक्षपणे आपल्या ताटातलं संपलं की आपण पुन्हा घ्यायला जातो आणि तिथे दुसरी व्यक्ती येऊन बसते. आपलीच नातेवाईक असते, आपलेच मित्रमंडळी असतात, परंतु आपण त्या खुर्चीवरून वाद करतो. परंतु समोरच्याला त्रास होईल असं वागूच नका ना. आपण समजून घेतलं पाहिजे की आपल्याला ती खुर्ची नाही मिळाली चालेल, आपण दुसरी खुर्ची घेऊन बसू. आपल्यामध्ये माणुसकीपणा, माणुसकी कशी राहील हे आपण जाणलं पाहिजे. समोरचा आनंदी कसा होईल हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून त्याचप्रमाणे भाग दिलेला आहे. सन्मानाचा दरवाजा एवढा लहान असतो जिथे थोडं झुकल्याशिवाय प्रवेश नसतो. आपल्या आयुष्याला किंमत कशी प्राप्त होईल, आपला मान सन्मान कसा वाढेल. आपण आपलीसुद्धा कमी किंमत करतो आणि आपल्या घरच्यांची सुद्धा कमी किंमत करतो.
क्षुल्लक कारणावरून बघा आपल्या तिथे वाद होत असतो. मग तिथे आपल्याला काय मान सन्मान मिळणार आहे का हो? नाही आहे. कोणी आपल्याला शाल, श्रीफल आणि बघा बुके देऊन सन्मान करणार आहे का? नाही करणार. उलट 2-3 लोक आपल्याला अपशब्द बोलून निघून जातील. कारण का आपण दुसऱ्यांचं हिसकावलं, बरोबर की नाही? दुसऱ्यांना शेवटी आपण बोललो, पण आपल्या पदरी काय मिळालं? अपयशच. म्हणून स्वभाव अशी एक गोष्ट आहे जी नेहमी साठी सर्वांचा प्रिय बनवते. कितीही कोणापासून दूर जरी राहिलो ना, परंतु चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी चांगल्या माणसाची आठवण येतच असते. म्हणून स्वभावामध्ये बदल असणं खूप आवश्यक आहे. स्वभाव हा उत्तमाचा असला पाहिजे. आपला स्वभाव हा संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर रागीट असतो. आयुष्य असे जीवनचक्र आहे की जिथे तुम्ही भूतकाळ बदलू शकत नाही आणि तुमचा भविष्यकाळ पाहूसुद्धा शकत नाही. मनुष्य वर्तमान काळातील प्रत्येक क्षण मनापासून जगत आहे आणि जगलाच पाहिजे. आपला भूतकाळ होऊन गेला हो. वर्तमानकाळ आपण जीवन जगत आहोत. भविष्याची चिंता करू नकोस. भविष्यामध्ये काय होणार आहे ते आपल्याला सुद्धा माहीत नाही. परंतु जो वर्तमानकाळ चालू आहे ना, जो क्षण, जी वेळ, जो काळ आपण जीवन जगत आहोत त्या वेळेला महत्त्व दिलं पाहिजे. बघा भाग कसा दिलेला आहे. जर आता आपण प्रयत्न केले नाही तर आपल्याला पुढे त्या मेहनतीचं कधी फळ मिळणार नाही. परंतु जर आपण आता मेहनत केली तर नक्कीच आपल्याला फळ मिळणार आहे. जीवनामध्ये जर आपण पाहायला गेलो, प्रेम आणि मृत्यू असे दोघं जण आहेत, कधी येतील ते सांगता येत नाही. पुढचा भाग समर्थांनी उत्तम प्रकारे लिहून दिलेला आहे, परंतु दोघांचं काम मात्र सारखंच आहे. एक हृदय चोरतं आणि दुसरं म्हणजे हृदय. बघा कसा भाग दिलेला आहे समर्थांनी, आपण समजून घेतला पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यात आपल्याला जेवढं प्राप्त झालेलं आहे ना, त्यामध्ये आपण समाधानी असलं पाहिजे.
उगाच आपण दुसऱ्यांच्या ताटातील, दुसऱ्यांच्या घरामध्ये वाकून पाहण्यापेक्षा आपल्या पदरी काय प्राप्त झालेलं आहे, आपल्या घरामध्ये काय आहे हे स्वतःहून शोधलं पाहिजे, तरच जीवनाचा खरा अर्थ कळेल. परंतु दुसऱ्यांचे हिसकावून घेऊन आपल्या मनाचं कधी सार्थक होणार नाही. मनाला कधी आनंद, मनाला कधी समाधान कधी प्राप्त होणार नाही. ज्यावेळी आपण दुसऱ्यांचं ओरबाडून खाऊ तेव्हा आपल्याला चांगलं वाटेल, परंतु समोरची व्यक्ती आपल्याला केव्हाही माफ करणार नाही. कारण प्रत्यक्षपणे बघा, ज्याप्रमाणे आपण दुसऱ्यांचं ओरबाडून खाल्लं तर ते प्रत्यक्षपणे चांगले शब्दसुद्धा बोलणार नाही आणि आपल्याशी असणारं नातं हे प्रत्यक्षपणे तोडलं जाईल. म्हणून जीवनामध्ये, आयुष्यामध्ये समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. दुसऱ्यांचं हिसकावून खाऊन कधीच आपलं पोट भरत नसतं, उलट त्यांची बोलणी खावी लागतात. म्हणून जे आपल्या पदरी प्राप्त झालेलं आहे ना, त्यामध्येच कधीही समाधानी असणं गरजेचं आहे. मरावे परी कीर्तिरूपे उरावे. जय जय रघुवीर समर्थ.